शेतकऱ्यांसाठी 21 मेच्या सकाळच्या ठळक बातम्या. पंतप्रधान कृषी सिंचन योजना राज्यात का रखडली? शेती आणि सिंचन हे राज्याच्या अखत्यारीतील विषय असले तरी केंद्र सरकार काही योजनातून देशातील सिंचनाखालील क्षेत्र वाढवण्यासाठी राज्य सरकारला सहाय्यता पुरवते. राज्य हिशापोटी नाबार्डकडून केवळ 684 कोटी कर्ज प्राप्त होऊ शकले. खडकाळ जमिनीवर कांद्यातून 5 लाखांचे उत्पन्न. खंडाळ्यातील शेतकऱ्यांच्या मेहनतीतून साधली किमया, इतरांसमोर आदर्श. दुष्काळी स्थिती असल्यामुळे ठिबकाद्वारे केले पाण्याचे नियोजन. विक्रीसाठी सोशल मीडियाचा आधार, प्रतिसादही मिळाला. 5 वर्षांमध्ये देशी गायींसह सर्वच पशुधन घटले. पशुधन वाढविण्यासाठी सरकारच्या योजना ठरतायत फायदेशीर. पशुधन वाढीसाठी लाखोंची योजना. जलस्रोत आटल्याने 446 गावांच्या पाणी योजना बंद. उन्हाच्या तीव्रतेने भूजल पातळी खालावत चालल्याने पाणी योजनांचे उद्यम आटू लागले आहेत. त्यामुळे या योजनांवर अवलंबून असलेल्या गावांना टँकरद्वारे पाणी पुरवठा होत आहे. सर्वाधिक योजनांमध्ये पाथर्डी तालुका. पारा 40 वर. वाढत्या उन्हाने मिरचीची 25% रोपे जळाली. सिल्लोड तालुक्यामध्ये तापमानाचा फटका. शेतकरी दुबार पेरणीच्या अडचणीत, पाण्याचीही जाणवत आहे टंचाई. वाढत्या तापमानामुळे अडचणीत. नाहक आर्थिक फटका. मान्सून अंदमानात दाखल. महाराष्ट्रात 10 शहरात तापमान 40पेक्षा जास्त. मान्सून दक्षिण भारतात प्री मान्सूनची हालचाल. उष्णतेची लाट 50पेक्षा जास्त शहरांमध्ये तापमान 40 अंशाहून अधिक. तर देशातील 10 राज्यांमध्ये उष्णतेची लाट कायम. खरीप हंगामाच्या पेरणीपूर्व शेतीच्या कामांना वेग. मागील वर्षी पडलेल्या दुष्काळाची मळप दूर करून यावर्षी हंगामाच्या तयारीसाठी शेतकरी.